सुळकुड पाणी योजनेसाठी इनामचे अन्नत्याग आंदोलन, तेहतीस जणांचा अन्नत्याग तर दीडशेहून अधिक संघटना नागरिकांचा पाठींबा. इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. सद्यस्थितीत इचलकरंजी शहराला सुळकुड बंधारा पाणी योजना मंजूर आहे. कागल परिसरातील राजकीय नेत्यांनी स्वार्थी राजकारण करून विरोध केल्यानं योजनेच्या अंमलबजावणीत अडथळा निर्माण झालाय. यासाठी इचलकरंजी नागरिक मंचने लाक्षणिक उपोषण केलं. महात्मा गांधी पुतळा येथे करण्यात आलेल्या अन्नत्याग आंदोलनात तेहतीसहून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला तर दीडशेहून संघटना व नागरिकांनी पाठिंबा दिलाय.
सुळकुड योजना कार्यान्वित व्हावी यासाठी इनामने सत्तावीस सप्टेंबर रोजी अन्नत्याग आंदोलन केलं तर तीस सप्टेंबर रोजी मूक मोर्चाचं आयोजन केलंय. सुळकुड बंधारा पाणी योजना मंजूर असून याबाबत निर्णय मुख्यमंत्री महोदयांकडे प्रलंबित आहेत. मंजूर योजनेत आडकाठी घातलेल्या नेत्यांना फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी इचलकरंजी शहरातील कागलकरांच्या मताची आठवण येत आहे. त्या निषेधार्थ इचलकरंजीकर नागरिक पाणी प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत विविध लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहेत. या आंदोलनात अभिजित पटवा, उमेश पाटील, मीना कासार, रुपाली माळी, कल्पना माळी, राजू गिरमल, अमित कुमार बियाणी, राजू कोन्नूर, संजय टाके, अमोल ढवळे, हरीश देवाडिया यांच्यासह तेहतीसहून अधिक नागरिकांनी आंदोलनात सहभाग घेतला. दरम्यान या आंदोलनाला राजकीय नेत्यांनी भेट देऊन पाठिंबा व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.